नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण इंग्रजी व्याकरण अगदी सोप्या भाषेत मराठीतून समजून घेणार आहोत. यात पार्ट ऑफ स्पीच म्हणजेच शब्दांचा जाती यातील पहिला प्रकार noun म्हणजेच नाम याविषयी अभ्यास करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रकार आहे noun. What is noun? Noun are naming words which include the names of people, places, animal or things. म्हणजेच एखादी व्यक्ती, वस्तू किंवा ठिकाणांचे नाव म्हणजेच noun. For example, Raju, Sita, Geeta, Ram, cow, lion, tiger, elephant, Mumbai, Maharashtra, India, America, mobile, pencil, car, shoes हे सर्व नाम आहेत म्हणजेच noun आहेत. टाईप ऑफ नाउन्स म्हणजेच नामाचे प्रकार. First proper noun, second common noun आणि थर्ड abstract noun. या तिन्ही प्रकारांचा अभ्यास करूयात. proper noun. Proper noun म्हणजेच विशेष नाम. A proper noun refers to the name of a particular person, place, events or things. म्हणजेच एखाद्या वस्तूंना, व्यक्तींना, प्राण्यांना आपण जे विशेष नाव देतो किंवा विशेष नावाने ओळखतो त्यास आपण विशेष नाम म्हणतात, म्हणजेच proper noun. For example, Hemant, Rajni, Mumbai, Delhi, Diwali, Holi. यामध्ये बघा, हेमंत, रजनी हे पर्सन्सचे नाव आहेत. तसेच मुंबई, दिल्ली हे प्लेसेस म्हणजे ठिकाणांची नाव आहेत. तर दिवाळी, होळी हे फेस्टिवल म्हणजे सणांची नावं आहेत. म्हणजेच हे झाले विशेष नाम. एक उदाहरण बघा, India is my country. यामध्ये इंडिया हे एका देशाचं विशेष नाम आहे, म्हणजेच proper noun आहे. common noun. Common noun म्हणजे सामान्य नाम. A common noun refer to a common name or title give to every person, place or things of the same classes. म्हणजेच एकाच जातीच्या वस्तूंचा किंवा पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूंना जे सर्वसामान्य नाव दिले जाते त्याला आपण common noun म्हणजेच सामान्य नाम असे म्हणतो.
फॉर एक्झाम्पल बघा, man, woman, city, villages, chair, table हे सर्व सामान्य नाम आहेत. म्हणजेच मॅन, वुमॅन हे एखाद्या पीपलचे, व्यक्तीला आपण संबोधून म्हणतो. सिटी, विलेजेस हे ठिकाण, एखाद्या विशेष ठिकाणाला, जसं मुंबई ही एक सिटी आहे, म्हणजेच सिटी हे common noun आहे, तर मुंबई हे विशेष नाम आहे. तसं चेअर, टेबल हे वस्तूंची नावं आहेत. abstract noun म्हणजेच भाववाचक नाम. An abstract noun is one type of noun that is used to describe feeling, emotional experience, etcetera. म्हणजेच ज्या भावना किंवा कल्पना आपण पाहू शकत नाहीत पण त्यांचा आपण अनुभव घेतो, अशा नामास, अशा भावनेलाच भाववाचक नाम म्हणजेच abstract noun असे म्हणतो. फॉर एक्झाम्पल बघा, friendship, honesty, anger, memory, beauty, love, peace, happiness. म्हणजे जसं प्रामाणिकपणा, रागीट, सुंदरता, प्रेमळता, आपण याला काय म्हणतो? भावना म्हणतो. मग हेच झाले आपले abstract noun. एक उदाहरण बघा, We can't buy happiness with money. याच्यामध्ये हॅपीनेस हे झालं भाववाचक नाम. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पार्ट ऑफ स्पीचमधील पहिला प्रकार noun व त्याचे प्रकार समजून घेतले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.